Hello friends, Ritu's किचनमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज आपण एकदम चमचमीत व मस्त अशी पावभाजी कशी बनवायची ते आपण स्टेप बाय स्टेप बघणार आहोत, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण व्हिडिओ बघा. चला तर आता आपण पावभाजीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे आधी मी 3 बटाटे घेतले आहे. हे स्वच्छ धुवून आता आपण उकडवून घेणार आहोत. आपले 3 बटाटे उकडून झालेले आहे. जोपर्यंत हे बटाटे थंड होत आहे तोपर्यंत आपण भाज्याही उकडून घेणार आहोत. इथे मी 1 कप फ्लावर घेतलेला आहे, 2 टमाटे घेतलेले आहेत, त्याचा वरचा पोर्शन काढून टाकायचा आहे. त्यानंतर इथे 1 कप वाटाणे घेतलेले आहेत, तेही आपण आता यामध्ये टाकून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपल्याला थोडं पाणी ॲड करायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर आपण याच्या 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहोत, म्हणजे भाज्याही आपल्या छान शिजतील. जोपर्यंत भाज्या शिजत आहे तोपर्यंत इथे आपण बटाटेही किसून घेतलेले आहेत. इथे भाज्या पण उकडवून झालेल्या आहेत. चला तर आता आपण टोमॅटोची सालं काढून घेणार आहोत. टोमॅटोची सालं काढून झाल्यानंतर या भाज्यांमधलं जे पाणी आहे ते आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. हे पाणी नंतर आपण यूज करणार आहोत. पाणी काढून घेतल्यानंतर भाज्या ज्या आहे त्या व्यवस्थित मॅश करून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या भाज्या स्मॅश करून झालेल्या आहेत. चला तर आता आपण भाजीला सुरुवात करूया. त्यासाठी इथे कढईमध्ये मी 1 मोठा चमचा तेल घेतलेला आहे. तेल थोडं गरम झालं की त्यामध्ये आपण 2 चमचे बटर टाकून घेणार आहोत. बटर थोडं मेल्ट होऊ द्यायचं आहे. पावभाजीमध्ये बटरचा फ्लेवर खूप छान असा येतो, त्यामुळे इथे आपण बटरचा वापर केलेला आहे. त्यानंतर त्यामध्ये आता आपण पाव चमचा जिरे टाकून घेणार आहोत. जिरे थोडे तडतडू द्यायचे आहेत. त्यानंतर ह्यामध्ये आपण पाव चमचा हिंगही टाकणार आहोत. 2 मोठे कांदे बारीक कापून घेतलेले आहे, तेही आता आपण ह्यामध्ये टाकून व्यवस्थित असे परतवून घेणार आहोत. ते बघू शकतात इथे आपला कांदा लालसर असा परतवून झालेला आहे. यामध्ये आपण 2 चमचे अद्रक आणि लसणाची पेस्ट टाकून घेणार आहोत. अद्रक आणि लसणाची पेस्टसुद्धा आपल्याला व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. जोपर्यंत आलं आणि लसणाचा रॉ स्मेल जात नाही तोपर्यंत आपल्याला ही पेस्ट व्यवस्थित अशी परतवून घ्यायची आहे. अद्रक लसणाचा जास्त वापर केल्यामुळे पावभाजीला छान अशी टेस्ट येते.
इथे आपलं अद्रक लसूण व्यवस्थित असं परतवून झालं आहे. ह्यामध्ये आता आपण अर्धी बारीक कापून घेतलेली सिमला मिरची टाकून घेणार आहोत. सिमला मिरची ही आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून परतवून घ्यायची आहे. त्यानंतर यामध्ये आपण सगळे मसाले ॲड करून घेणार आहोत. सगळ्यात आधी इथे मी पाव चमचा हळद घेतलेली आहे, पाव चमचा गरम मसाला, अर्धा चमचा धना पावडर, अर्धा चमचा इथे जिरा पावडर घेतलेली आहे, 1.5 मोठे चमचे लाल तिखट घेतलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार लाल तिखटाचं प्रमाण कमी किंवा जास्त करू शकतात आणि अगदीच स्पायसी भाजी हवी असेल तर हिरव्या मिरचीचा वापर केला तरीही चालेल. मसाले आपण एकदा मिक्स करून घेणार आहोत. इथे आपले मसाले करपू नये म्हणून यावर आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. त्यानंतर यामध्ये आपण 2 मोठे चमचे पावभाजी मसालाही घालून घेणार आहोत. पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ह्यावरही आता आपण थोडंसं पाणी घालून घेणार आहोत. जोपर्यंत आपली पावभाजी रेडी होत आहे तोपर्यंत ज्यांनी कोणी अजून Ritu'z Kitchenला सबस्क्राईब केलं नसेल तर त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा, जेणेकरून प्रत्येक येणाऱ्या नवीन रेसिपीजचे नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात आधी मिळतील. त्यानंतर यामध्ये आपण 3 उकडलेले बटाटे जे किसून घेतलेले आहेत तेही टाकून घेणार आहोत. बाकी उकडलेल्या ज्या भाज्या आहेत त्याही आपण यामध्ये टाकून घेणार आहोत. आणि व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. भाज्या व्यवस्थित अशा मिक्स करून झाल्यानंतर आपल्याला ज्या कन्सिस्टन्सीमध्ये भाजी हवी आहे तेवढं ह्यामध्ये पाणी ॲड करून घ्यायचं आहे. पाणी ॲड केल्यानंतर व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे आणि अजून जर पाण्याची आवश्यकता असेल तर ॲड करायचं आहे. भाजीची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण चवीनुसार मीठही टाकून घेणार आहोत. मीठ टाकल्यानंतर भाजी आपल्याला छान 5 ते 10 मिनटं उकळून घ्यायची आहे, म्हणजे मसाल्यांचा जो फ्लेवर आहे तो व्यवस्थित असा मिक्स होईल. ही भाजी आपण मीडियम फ्लेमवर 5 ते 10 मिनटं छान अशी बॉईल करून घेणार आहोत. तुम्हाला जर माझ्या रेसिपीजचे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
भाजी व्यवस्थित अशी बॉईल झाल्यानंतर ह्यामध्ये आपण अर्धा चमचा कसुरी मेथी टाकून घेणार आहोत. हातावर क्रश करून अशी टाकायची आहे, म्हणजे त्याचा फ्लेवर छान असा येतो. कसुरी मेथी टाकून झाल्यानंतर ह्यामध्ये आपण कोथिंबीरही टाकून घेणार आहोत. कोथिंबीर टाकून व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. 1 ते 2 मिनटं आपण भाजी अजून व्यवस्थित अशी बॉईल करून घेणार आहोत. ते बघू शकतात, इथे आपली मस्त चमचमीत व यम्मी अशी पावभाजी एन्जॉय करण्यासाठी रेडी झालेली आहे. ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्हाला कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.